काय होणार एकनाथ शिंदेंचं? शिंदे फडणवीस सरकार खरंच पडणार? बातमी सविस्तर. राज्यातील एकनाथ शिंदे सरकारला बेकायदेशीर ठरवणाऱ्या उद्धव ठाकरे गटाच्या याचिकेवर सध्या सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. दरम्यान राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी मोठा दावा केला आहे. ते म्हणाले की शिंदे फडणवीस सरकारची उलटी गिनती सुरू झाली आहे. महाराष्ट्रात लवकरच मोठी राजकीय उलथापालथ होणार असून त्यानंतर हे सरकार पडणार आहे. शिंदे सरकारमध्ये ही मोठी उलथापालथ होणार असल्याचा दावा अमोल मिटकरी यांनी केला आहे. अमोल मिटकरी यांनी यासंदर्भात एक ट्विट केले आहे, ज्यात त्यांनी लिहिले आहे की शिवजयंतीपूर्वी महाराष्ट्रात मोठी राजकीय खळबळ उडणार आहे. येत्या एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. अशा स्थितीत अमोल मिटकरी यांच्या मते महिनाभरात राज्यात मोठी राजकीय उलथापालथ होऊ शकते, असा दावा महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनीही केला आहे. चौदा फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डेच्या मुहूर्तावर हे सरकार पडणार असल्याचे ते म्हणाले. त्याचवेळी नितीन देशमुख यांनीही असाच दावा केला आहे. ते म्हणाले की महाराष्ट्राच्या सत्तासंघर्षाची सुनावणी सर्वोच्च न्यायालयात सुरू झाली आहे. या मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालय लवकरच निकाल देणार आहे. त्याचवेळी शिंदे गटाचे सोळा आमदार अपात्र ठरतील आणि हे सरकार पडेल. निवडणूक आयोगाची सुनावणी कधी? शिवसेना कोणाचा पक्ष आहे आणि पक्षाच्या निवडणूक चिन्ह धनुष्यबाणावर कोणाचा अधिकार आहे, यावरून केंद्रीय निवडणूक आयोगात एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे गटात वादावादी सुरू झाली आहे. या संदर्भात येत्या तीस जानेवारीला निवडणूक आयोगात महत्त्वपूर्ण सुनावणी होणार आहे. आतापर्यंतच्या सुनावणी आणि युक्तिवादानुसार ठाकरे गटाचे पारडे अधिक जड असल्याचे दिसते. गेल्या सुनावणीदरम्यान ठाकरे गटाचे वकील कपिल सिब्बल आणि देवदत्त कामत यांनी जोरदार युक्तिवाद केला, ज्यामध्ये त्यांनी पक्षाची घटना, पक्षाची राष्ट्रीय कार्यकारिणी, प्रतिनिधी सभागृह अशा अनेक मुद्द्यांवर प्रकाश टाकला. त्याचवेळी एकनाथ शिंदे गटाचे वकील महेश जेठमलानी आणि मनिंदर सिंग यांनीही जोरदार युक्तिवाद केला.